गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात गांजा विक्री राजरोसपणे सुरू असते. शहापूर पोलिसांनी गांजाचा साठा जप्त करून मोठी कारवाई केली. पत्र्याच्या घरातून महिलेला ताब्यात घेऊन सुमारे एक किलो सहाशे ग्रॅम गांजा, रोख रुपये असा एकूण चोपन्न हजार पाचशे सत्तर रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी सौ लक्ष्मी आनंदा गुरव, वय वर्ष पंचावन्न, राहणार जे के नगर तारदाळ, बारक्या उर्फ जयवंत आनंदा गुरव, राहणार बोरगाव, जिल्हा बेळगाव या मायलेकरांवर शहापूर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. तुळजाभवानी अपार्टमेंटजवळील जे के नगर परिसरात गांजा विक्री होत असल्याची माहिती शहापूर पोलिसांना मिळाली. याच भागात संशयित सौ लक्ष्मी गुरव ही महिला पत्र्याच्या घरात राहते. संशयावरून पोलिसांनी सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास त्या महिलेच्या घराची झाडाझडती घेतली. यावेळी घराच्या आडोशाला निळ्या रंगाच्या प्लास्टिकच्या पिशवीत मोठा गांजाचा साठा आढळून आला. पोलिसांना एकूण एक किलो पाचशे सत्याहत्तर ग्रॅम वजनाचा हा गांजा जप्त केला. त्यासोबत मोठ्या प्रमाणात नोटांचे बंडलही मिळून आले. या कारवाईत एकतीस हजार पाचशे चाळीस रुपयांचा गांजा, रोख रक्कम तेवीस हजार तीस रुपये असा एकूण चोपन्न हजार पाचशे सत्तर रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. पोलिसांनी महिला गांजा विक्रीसाठी वापरत असलेला वजन काटाही जप्त केला आहे. ज्या ठिकाणी नशा करणाऱ्यांवर यापूर्वी कारवाया झाल्या आहेत त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गांजा मिळून आला आहे. या प्रकरणी पोलिसांनी सौ लक्ष्मी गुरव व तिचा मुलगा जयवंत गुरव या दोघांवर गुन्हा दाखल केला आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक श्रीकृष्ण दरेकर, अविनाश मुंगसे, संतोष कांबळे, सुवर्णा गायकवाड आदींच्या पथकाने केली आहे.
वर्षभर शालेय सर्व साहित्य एका छताखाली मिळणारं एकमेव दालन चलो नामदेव भवन, इचलकरंजी. शैक्षणिक साहित्य प्रदर्शन विक्री. सर्व नामांकित कंपन्यांच्या शैक्षणिक साहित्यावर पंचवीस ते साठ टक्के डिस्काउंट. वर्षभराचं शालेय साहित्य खरेदी करा व भरघोस सूट मिळवा. प्रदर्शन सव्वीस मे ते पंचवीस जून पर्यंत. पत्ता नामदेव भवन, कागवाडी मळा, इचलकरंजी. फोन नंबर सत्त्याण्णव बासष्ट पंच्याण्णव एकाहत्तर बहात्तर. या प्रदर्शनाला आजच भेट द्या.